नमस्कार मंडळी, काल मिसळ झणझणीत बनवली होती, पण पोस्ट करायला फार उशीर झाला. तुम्ही सुद्धा रविवार स्पेशल मिसळ वगैरे बनवली असेलच, कारण झणझणीत मिसळ आपल्याला भारी वाटते. मस्त कट, त्याच्यामध्ये मिक्स केलेलं फरसाण, त्याच्यामध्ये टाकलेली मटकी. तशी रेसिपी सोपीच आहे. कढईमध्ये मस्त तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये कढीपत्ता मोहरी टाकायची. कढीपत्ता छान तडतडला आणि त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण असं भाजून बारीक केलेलं वाटण थोडंसं टाकायचं. ते छान भाजलं, मस्त लालसर झालं. लालसर होईपर्यंत त्याला ढवळायचं आहे, खाली चिकटू द्यायचं नाही आहे. कढई जर स्टीलची असली तर मग आणखी काळजी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आणखी भाजलं छान जातं. आणि कुठलीही ज्या वेळेला तुम्ही भाजी करता त्यावेळेला ती भाजलीच पाहिजे छान, हो की नाही? मस्त भाजायची. त्याच्यामध्ये तुमच्याकडं जो तिखट जे असेल ते तुम्ही टाका, चवीनुसार, आवडीनुसार, जसं तिखट तुम्हाला हवं आहे. तुमच्याकडे फार तिखट खात असतील तर दोन चमचे टाका. आमच्याकडं दोनच चमचे टाकले ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे ते. आणि सुहानाचा मसाला दोन चमचे टाकले, तुम्हाला दाखवलं मी. आणि ते मस्त एकत्र करायचं, एकजीव करायचं, छान त्याला तेल सुटेपर्यंत ढवळायचं. आणि तेल सुटलं की मग त्या भाजीमध्ये अर्क छान उतरतो. आणि ज्यावेळेला तुम्ही मिसळ करता किंवा कुठल्याही भाजीला जर तुम्हाला कट हवा असेल तर तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये ओता. ज्यामध्ये आपण मटकी गरम करून घेतलेली होती तेच पाणी याच्यामध्ये ॲड केलं. मटकी शिजवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मटकी वेगळी शिजवली होती, तेच पाणी मी याच्यामध्ये ॲड केले. बघा कसं सुंदर अशी मिसळची भाजी तुम्हाला दिसायला लागली, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय आणि खावंसं वाटतंय. त्याच्यामध्ये तुम्हाला जितकं हवं आहे तितकं तुम्ही पाणी टाकू शकता. मिसळीचं असं आहे, किती पण पाणी ते त्याच्यामध्ये टाका, ते ऑब्झर्व कर करतंय आणि त्याची चवसुद्धा खूप सुंदर लागते आणि तेवढं सगळं संपलं जातं. एवढी सुंदर मिसळ चवीला अप्रतिम लागते, तुम्ही एकदा करून बघा. फार मसाले, फार कुठलाही उद्योग काही केलेला नाही, साधी सोपी रेसिपी मी इथे ॲड केली, तुम्हाला दिसतेच. मस्त एक उकळ काढायची आणि उकळल्याशिवाय कुठलीही भाजी चव देत नाही आहे. आता काय नाही झाली मिसळ, आता आपण ते ताटामध्ये वाढूया. पहिल्यांदा मी मटकी टाकले, त्याच्यामध्ये फरसाण टाकलं आहे आणि मस्त झणझणीत मिसळचा कट याच्यामध्ये टाकते. तुम्ही त्याच्यामध्ये कांदा टाकू शकता, उकडलेल्या बटाट्याची भाजी टाकू शकता, जे तुमच्या आवडीप्रमाणे आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं बारीक कांदा आणि शेजारी एक लिंबाची फोड आणि एक दोन पाव, दोन काय चार सुद्धा पाव आपण खाल्ले तर कमीच आहेत, कारण अशी भारी मिसळ आहे. आजारी पडलेला माणूससुद्धा नीट होणार आहे. अशी सुंदर मिसळ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला कशी वाटते.
मी साधी सोपी मिसळची रेसिपी केली आहे. फार कुठले त्याच्यामध्ये मसाले ॲड केले नाही, धने जिरे पूड नाही, काय नाही काय नाही. सुहानाचा एक मसाला टाकला आहे, आपल्या घरचंच घरगुती तिखट टाकलं आहे. पण काय सांगू तुम्हाला, खूप सुंदर मिसळ झाली होती. अशी तर्रीदार मिसळ ज्यावेळेला तुम्ही खाता त्यावेळेला तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. आणि मिसळ हा सगळ्यांचाच वीक पॉईंट आहे. मग ती पुणेरी मिसळ असू दे नाही तर कोल्हापुरी मिसळ कुठली का असेना, मी बनवली आपली सोलापुरी मिसळ. खाऊन बघा कशी वाटते तुम्हाला. या मिसळीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.